तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
सन 2025 ते 2030 या होऊ घातलेल्या आळे दूध संघा दूध उत्पादक संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी या आगरमाळ्यात आज श्री संत माऊली ज्ञान माऊली गवळी विकास पॅनलचे सर्व उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. तरी आपण सर्व त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल प्रथमतः आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. आणि जास्त का नाही बोलता मी आपणास एक दोनच मुद्दे सांगतो. आणि प्रथमतः आपणा सर्वांना मी सांगतो की मी काही या संस्थेचा सभासद नाही, नाही तर काही जण उद्या म्हणतील बुवा, पण थोडेफार मला काहीतरी व्यापारातले अक्कल आहे म्हणून मी आपलं बोलतोय आपल्या परवानगीने. तर आता बऱ्याच याच्यात आता चर्चा चालू आली का आज सकाळी आमचे एक मित्र म्हटले का पुढाऱ्यांचीच मानसिकता नव्हती, हे इलेक्शन बिनविरोध व्हावं. त्याच्यानंतर काय म्हणले ते SNF का काय मला काय ते कळत नाही एवढं जास्त, पण जर तुमचा उमेदवार जर या पॅनलमध्ये घेतला असता तर पुढारी चांगले, मग SMFच्या मशीनचं ते काहीच नाही. आणि आज तुमचा उमेदवार घेतला नाही म्हणून पुढारी वाईट, तर ही गोष्ट बी त्यांनी ध्यानात ठेवली पाहिजे. कारण उगाच हा नाही ते बाकी नाही बोलायचं मला, ते बी माझे मित्र आहे. काय झालं आता समोरच्या पॅनलमध्ये बी माझे जवळचे उमेदवार आहे, मला तिकडून बी निरोप आलेत, पण ही लढाई ही तत्वांची आहे, ही लढाई विचारांची, आपली काय वैयक्तिक कोणी कोण कोणाचा दुश्मन नाही. आता मी थोडक्यातच सांगतो का आता माऊली शेटन त्यांच्यावर बऱ्याच ठिकाणी त्यांनी आरोप केले किंवा आरोप होतात अजून माईकमध्ये नसतील केले, पण बाकी वैयक्तिक लोकांना ते सांगतात ते. त्याच्यात मी एकच सांगू इच्छितो आपल्याला का आता पॅनलचे पहिले दोन उमेदवार आपले बिनविरोध झालेच आहेत, त्यांचे तीन उमेदवार कमीच आहेत उभे, म्हणजे 5 उमेदवार तर आपले आत्ताच निवडून आलेले, बरोबर. त्याच्यानंतर त्यांचा दुसरा या एक मुद्दा आहे का माऊली शेठ ज्यावेळेस चेअरमन झाले त्यावेळेस काहीतरी 1800 लिटर संकलन होतं दुधाचं, हा 2000, आणि आता ते आहे 20,000 लिटर. आता 20,000 लिटर आहे. जो जिल्हा दूध संघाला जर दूध आपण घातलं तर एक 2.5 रुपयाचा त्याच्यात फरक आहे. तर ही बुवा खाजगी यांना दूध घालायची जबाबदारी घेतली माऊली शेट्टी, त्यांनी वसुलीची जबाबदारी घेतात ते. थोडक्यात मी सांगू इच्छितो का जर 2.5 रुपये जर जिल्हा दूध संघाच्या याच्यापेक्षा जर आपल्याला जास्त दर मिळतोय तर साधारणतः दिवसाला आपलं दूध जाते 20,000 लिटर, म्हणजे दिवसाला आपला नफा होतो 50,000 रुपये. तोच नफा 365 दिवसाला होतो 1 कोटी 82 लाख रुपये. तोच नफा 5 वर्षात होतो 9 कोटी 12 लाख रुपये. आणि मग 9 कोटी 12 लाख रुपयाची जर हे जर गवळ्यांना हे पॅनल वाढून देत असेल, त्याच्यात एखादे 1.5 कोटी रुपये जर उधारी राहिले तर तुमचं काय बिघडलं? आणि हा व्यापार आहे, व्यापारात ही उधारी राहणारच. तुम्ही कितीही काही म्हणलं तर डिरिंग ते करतात, शिव्या तुमच्या ते खातात, तरी ते बिचारे डिरिंग करतात. आणि त्याच्यात समजा जर 20,000 लिटर दूध जर रोजचं जात असेल तर रोजची उलाढाल 6 लाख रुपये, 30 रुपये जर आपण आत्ताचा भाव जर सरासरी मागं पुढे होत राहतं, त्याच्यात 6 लाख रुपये दिवसाची उलाढाल, त्याच्यानंतर 365 दिवसात 21 कोटी 90 लाख रुपयाची उलाढाल, आणि 5 वर्षात जर 110 कोटीची उलाढाल आहे, तुम्ही सांगा समोरच्या पॅनलमध्ये 110 कोटीची उलाढाल सांभाळणारा कोण माणूस कॅपेबल आहे, त्याची जबाबदारी घेणारा कोण आहे, हे तुम्ही दाखवून द्या. काय होतं उगाच विरोध करायचा, काहीतरी बोलायचं, ते बिचारे उत्तर देत नाही, चालले चालले हे गावचे ते गावचे, आपण म्हणतो चला द्या सोडून. पण हे असं बी इथून पुढे चालणार नाही, कोणीतरी बोललं बी पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा विषय, आता आम्हाला तर काही जागाच नाही, बरं आम्ही काही ते अपेक्षा देत नाही, कारण आमचं दूध नाही, चुकून एक कॅटेगरीची जागा होती अण्णा, बरं ते बी एकच फॉर्म होतं कॅटेगरी, काय गरज होती ऑब्जेक्शन घ्यायची? आपल्या इथून मागच्या इतिहासात आपण कोणच्यावर कधी ऑब्जेक्शन घेतले का? पुढच्यांनाही काय गरज होती? बरं होतं का त्यांच्या विरोधात कोण उमेदवार होतं का? असं जर तुम्ही पायंडा पाडता असेल तर आम्ही उद्या उलट वागलो, चुकीचं वागलो तर तुम्हाला वाईट वाटून देऊ नका, हे बी या निमित्ताने मी त्यांना सांगतोय. आता दुसरा विषय का गवळी पाहिजे, गवळी पाहिजे, गवळी पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे मी आता बुवा ते म्हणतात का हे आमचं गवळ्यांचं पॅनल आहे, आता याच्यात कोण गवळी नाही बुवा. जेव्हापासून येतं आता शांताराम हे गणेश हे, तर मागच्या वर्षी त्यांच्याच बरोबर होते ना पॅनलमध्ये. ही मंडळी आज का त्यांना सोडून आली? फक्त स्वतःचा एक एक पाना, आणि त्या एकोपानामुळे ही मंडळी बी त्यांच्या बरोबर राहिलेली नाही. आणि राहिला विषय तुम्ही म्हणता गवळी गवळी पाहिजे, तर याच्यात मला नाही वाटत. आता मी जेव्हापासून बापू शेटगाडवांना पाहतो, सुरुवातीला त्यांच्या आपली एक सायकल असायची, त्याला 2 किटल्या असायच्या. उल्हास शेटला पाहतो ते बुलेटला 2 किटल्या असायच्या. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे सगळेच गवळी आहेत तिथं, यांनी सुरुवातीच्या काळात दूध घातले. आणि ठीक आहे ना, थोडं जर एखादा गवळी जर सुधारला असेल, थोडा पुढे गेला असेल, थोडा व्यापारात पुढे गेला असेल, तुम्हाला जळजळ व्हायची कारण नाही, तर त्यांनी आयुष्यभर दूधच घालायचं. पण जरी तो व्यापारी झाला तर आपली दूध धंद्याची नाळ त्यांनी सोडलेली नाही. आणि राहिला विषय, आता बरेच जण म्हणतात मग त्याच्यावर जर घ्यायचा असेल, तो जर क्रायटेरियाच लावायचा असेल तुम्हाला, तर माझी आज सगळ्यांना या सभेच्या निमित्ताने विनंती आहे, इथून पुढे एक आपल्या हे इलेक्शन झालं की ग्रामसभा घ्या, तिन्ही गावाची एकत्र घ्या अण्णा, आणि त्याचा एक क्रायटेरिया लावा का बाबा शाळेचा डायरेक्टर PhD झालेला पाहिजे, पतपिढीचा डायरेक्टर BCom झालेला पाहिजे बरं का, त्याच्यानंतर BCom GDC, त्याच्यानंतर इंग्लिश मिडियमचा निदान BSc तरी झालेला पाहिजे, आणि देवस्थानला माळकरी नाही तर निर्व्यसनी माणूस द्या. म्हणजे हा क्रायटेरिया डेअरीलाच नका लावू तुम्ही, कारण काय होतं उगाच बोलायचं म्हणून काही बोलायचं, आम्ही बोलायला लागलो तर आमच्याकडे मुद्दे आहेत, तुम्ही उगाच कोणत्या तरी टीका करायची, कारण सगळेच गवळे आले किंवा एका दोन व्यापारी नसले तर उलाढाल जिंकू शकत नाही. थोडा आर्थिक अनुभव बी प्रत्येकाला पाहिजे. आम्ही म्हणत नाही का तुम्ही बुवा कोण कुठं आहे कोणचं शिक्षण किती, आम्ही कधीच काढत नाही आणि आम्हाला ते काढायचं बी नाही, कारण कमी शिकलेला माणूस सुद्धा मुख्यमंत्री होऊन त्यांनी राज्य चालवलं. हा, आणि राहिला विषय, आता जास्त काही बोलत नाही. आणि पुढारी म्हणलं त्यांना वाटतं का मग जबाबदारी कोणची, पुढारी कोण, मग ते म्हणले पुढाऱ्यांनी बिनविरोध होऊन दिलं नाही काही पुढाऱ्यांनी, मग पुढारी म्हणून आपल्यात बी जे काही जण आहेत त्यांनी कितपत प्रयत्न केले. मला टीका नाही करायची बरं का, मी सरळ सरळ बोलतो, मी त्यांना तोंडावर बी बोलत, मी कोणचं नाव नाही घेत, पण आपण बी किती प्रयत्न केले संस्था बिनविरोधाला. आणि 100% मी सांगतो त्याच्यातली जर काही मंडळी आली असती बिनविरोध प्रक्रियेत, बिनविरोध झाली असती, पण ही बिनविरोध करायची नाही ही इच्छा मग तुमची होती का, या निमित्ताने हा सुद्धा प्रश्न मी त्यांना विचारतोय. कारण आज आम्ही तर चारच पुढारी समजवतो, ऐका ना, मी तर काय पुढारी नाही, मी कार्यकर्ताच आहे, कारण मी आजपर्यंत मी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचा उपसभापती, पण मी कधी पदाचा रुबाब मिरवलेला नाही, कधी कुठं आर तुरे सत्कार घ्यायला मी लवकर कधी स्टेजवर सुद्धा जात नाही. आपण सगळे बघताय, मी स्वतःला कार्यकर्ताच मानतो, मी काय पुढारी मानत नाही. पण या गावला एक 3-4च पुढारी आहेत, गुंजाळ सर आहे, अण्णा आहे, माऊली शेटे, भाऊदादा आहे, नेतादादा आहे. मग याच्यात आता किती पुढाऱ्यांनी किती प्रयत्न केले सगळ्यांनी पाहिलेले आहे. तर विनंती आहे पुढाऱ्यांवर बी काय बोलू नका, उगाच टोचून बोलाल तर आमच्याकडून उत्तर येईल ते तुम्हाला सहन व्हायचं नाही, कारण शेवटी माझ्या एकदम जवळची लोकं तिकडे. पण आमचं असं आहे अण्णा, शाळेच्या इलेक्शनला तुम्ही पाहिलं, एकदा एकाचा झेंडा उचलतं एकाचा, गद्दारी आमच्या रक्तात नाही. आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा एक शेवटची विनंती करतो का इलेक्शन काही अवघड नाही, कारण आगरमाळ्याचा भाग त्यांचा आज मोकळा सुटलेला आहे, त्यांच्या गतीने उमेदवार नाही. लवणवाडीत म्हणावं तसा कॅपेबल उमेदवार नाही, शिरीमाळा त्या साईडला त्यांच्याकडे उमेदवार नाही, डावखरवाडीत त्यांच्याकडे उमेदवार नाही, गायचानमाळ्यात त्यांच्याकडे उमेदवार नाही.
निमसे मंडळींमध्ये त्यांच्या उमेदवार नाही. बरं ठीक आहे ना, झालं ते झालं पॅनल ना, चुकी झाली आम्हाला माहिती आहे काय एक दोन जागा, पण निर्णय घेताना शेवटी त्यांनी पाहिलेले, ते स्वतः तिथे होते का निर्णय घेताना निर्णय घेणं किती अवघड होतं. मग काही जण आज तिकडे गेले, ठीक आहे. आमचं तर आता आमचं तर मी सांगतो 300 मतं होते, 300 शाळेला. एका सेकंदात फक्त दिनेश सानेनं शब्द गेला, एका सेकंदात आम्ही 300 मताचं सीट सुद्धा नाकारलं, ते सीट दिनेश सानेनं दिली. कधी कधी थोडं पुढं जायचं असेल तर त्याग बी करावा लागतो. आता काही जे बारकाले जाते, ठीक आहे, आज ते नाराज झाले, ते पुढे गेलेत, पण त्यांना इथून मागं दिलं ना प्रतिनिधित्व. आपण सगळी मंडळी होतो ना मागच्या इलेक्शनला, मग कोणची 17 मतं असतील, कोणची 5 मतं असतील, दिली ना तुम्हाला जागा. आणि तुम्ही जर आज माऊली शेटच्या आणि त्यांच्या कारभारावर टीका करता तर आज 2 जण त्याच्यात बी आहेत ना याच्यातले, मग 5 वर्ष 8 वर्ष तुम्ही काय करत होते हा बी प्रश्न पडतो ना. मग एक तर तुम्ही भागीदार होते गैरव्यवहारात, किंवा तुमचं काय चालत नव्हतं. आणि माझी सगळ्यांना एकच हात जोडून विनंती आहे का इलेक्शन हे हातात आहे आणि 100% आपलं माऊली पॅनल हे कोणत्याही भावात निवडून येणार आहे. फक्त आज सगळ्यांना एकच विनंती करतो, थोडं कडक शब्द बी वाटतील पण वाटू द्या, त्याची दिलगिरी आधीच व्यक्त करतो का बुवा मतदान हे पॅनल टू पॅनलच करा. आणि जो विभाग, कारण काउंटिंगला मी तसा बसत नाही पण आहे आमचे मित्र, ते कळणच लगेच कुणी काय केले, ज्या विभागातून मतदान क्रॉसिंग होईल आपल्या सर्व गावकऱ्यांना आणि सगळ्या ग्रामस्थांना विनंती का तो विभाग इथून पुढचे 4-5 इलेक्शन दिसूनच देऊ नका, मग भले कोणत्या संस्थेची इलेक्शन असेल, कारण आज ही सगळी नवीन पोरं ही तुमच्या भरोशावर उभी राहिली, तुमच्या भरोशावर त्यांनी माना ठेवल्यात, त्यांना निवडून द्यायचं का त्यांच्या माना कापायचे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना विनंती, हा जवळचा तो इकडचा तो तिकडचा काय नाही, सगळे गावचेच आहे, ते बी आपलेच आहे, पण ही लढाई तत्वांची, ही लढाई विचारांची, ही लढाई डेअरीच्या आर्थिक उन्नतीची. त्याच्यामुळे सगळ्यांना परत एकदा शेवटची विनंती करतो का मतदान पॅनल टू पॅनल द्या आणि येत्या 16 तारखेला माऊली पॅनलच्या कुकरच्या शिक्क्यासमोरील शिक्का मारून या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच विनंती करतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.